तीस हजार लोकांचं हेल्मेट न घातल्यामुळे मृत्यू होतो. लोकांची वागणूक, लाल दिवा असेल तर थांबलं पाहिजे. दोघांनी आतापर्यंत तीन चारशे लोकांचे प्राण वाचवलेले आहेत. आणि म्हणून आपल्याकडे सगळ्यात चांगलं काय असेल तर आपले गीतं खूप सुंदर आहेत. मी आता आठ दिवसापूर्वी मुंबईमध्ये शंकर महादेवन म्हणून मोठे गायक आहेत आणि त्यांनी हे जे रोड सुरक्षा आहे याच्यावर खूप ऍक्सिडेंट होतात. दरवर्षी एक लाख ऐंशी हजार लोकांचा मृत्यू होतो. तीस हजार लोकांचं हेल्मेट न घातल्यामुळे मृत्यू होतो आणि अठरा ते चौतीस वयोगटामध्ये सहासष्ट पॉईंट चाळीस टक्के म्हणजे एक लाख पंधरा हजार तरुण मुलं मृत्युमुखी पडतात. यामध्ये आम्ही मोठं अभियान चालवतोय आणि त्या अभियानामध्ये ह्युमन बिहेवियर, लोकांची वागणूक, लाल दिवा असेल तर थांबलं पाहिजे, स्कूटर चालवायची असेल तर हेल्मेट घातलं पाहिजे, स्कूटर चालवताना, कार चालवताना मोबाईलवर नाही बोललं पाहिजे, लेन डिसिप्लिनचं पालन केलं पाहिजे. हे जे नागरिक शास्त्रामधल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याचं जर आपण पालन केलं तर अनेक लोकांचे प्राण वाचू शकतात. आपल्याला आश्चर्य वाटेल की आपल्या देशात एक लाख ऐंशी हजार लोक हे मृत्युमुखी पडतात रोड ॲक्सिडेंटमध्ये आणि त्यातले पन्नास हजार मृत्यू असे आहेत की ॲक्सिडेंट झाल्याबरोबर जर आपण ठरवलं की त्या ताबडतोब त्याला घेऊन आपण हॉस्पिटलमध्ये जर ॲडमिट केलं तर आपण पन्नास हजार लोकांचे प्राण वाचवू शकतो. नागपूरमध्ये दोन कार्यकर्ते आहेत, एक राजू वाघ म्हणून आहे, एक मोहिते म्हणून आहे. दोघांनी आतापर्यंत तीन चारशे लोकांचे प्राण वाचवलेले आहेत. आणि आपल्या गीतामध्ये आपण म्हणतो, चलो जलाए दीप वहां जहां अभी भी अंधेरा है. जिथे समस्या आहेत, जिथे संकट आहेत, जिथे अज्ञान आहे, त्या लोकांना आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या परिपूर्ण करणं आणि त्यांचं सामाजिक आर्थिक जीवन बदलवण्याकरता मी प्रयत्न करीन म्हणून काम करणं, हा जो सामाजिक दायित्व, सोशल कॉन्शियसनेस, सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आणि सोशल सेन्सिटिव्हनेस, संवेदनशीलता ही कुठे विकसित होते? ही आपल्या कार्यामध्ये विकसित होते. जसं सुनीलजींनी सांगितलं की मी या कामातून इतकं रेव्हेन्यू मिळाला, इतक्या लोकांना रोजगार मिळाला. आपली संस्कृती काय सांगते? आपली संस्कृती हे नाही सांगत माझं कल्याण पहिल्यांदा झालं पाहिजे. आपण काय म्हणतो? विश्वाचं कल्याण झालं पाहिजे. म्हणजे आपली संस्कृती सांगते की समोर जे दीन आहे, दुखी आहे, दलित आहे, पीडित आहे, शोषित आहेत, त्यांना आपण परमेश्वर मानून त्यांची आपण सेवा केली पाहिजे आणि त्यांचं जीवन बदलवण्याचा प्रयत्न आपण ज्या मार्गातून करतो ते सामाजिक कार्य आहे, रचनात्मक कार्य आहे. आणि हे करण्याकरता जी संघटना वाढवतो, अभ्यास वर्ग, अधिवेशनं, सदस्य अभियान, निरनिराळे कार्यक्रम, ते आपले संघटनात्मक कार्यक्रम आहे.
पण या सगळ्यांच्या मागे जो उद्देश आहे की आपल्याला असं राष्ट्र घडवायचं आहे की जे भय, भूक, आतंक आणि भ्रष्टाचारापासून मुक्त असेल. आपल्या देशाला विश्वगुरू बनवायचं आहे, जगातली तिसरी अर्थव्यवस्था बनवायचं आहे, आपल्या देशाला खऱ्या अर्थाने जगातली आर्थिक महाशक्ती बनवायचं आहे. हे भाषणातून होणार आहे का? नाही, हे कामातून होणार आहे. आणि हे करण्याकरता तुमच्या मनामध्ये अनेक कल्पना येतील आणि त्या कल्पनेमध्ये तुम्ही जेव्हा काम करता तेव्हा समाज आपोआप तुमचं समर्थन करतो.